नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
अक्षय तृतीयेच्या निमित्तानं तीस एप्रिल रोजी होणारे संभाव्य बालविवाह रोखण्यासाठी संबंधित यंत्रणांनी सतर्क राहावं, बालविवाह होत असल्याचे आढळल्यास तात्काळ कार्यवाही करावी असे निर्देश जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी दिले आहेत. महिला आणि बालकल्याण विभाग जिल्हा परिषद अंतर्गत जिल्हाधिकारी कार्यालयात बालविवाह निर्मूलन आणि जिल्हा कृती दलाची बैठक जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. यावेळी जिल्हा परिषद महिला आणि बालकल्याण विभाग, UNICEF S B C three यांच्या संयुक्त विद्यमाने बेटी बचाव बेटी पढाव टास्क फोर्सचे गठन हे करण्यात आले आहे. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर बालविवाह होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या अनुषंगाने बालविवाह रोखण्यासाठी सर्व यंत्रणांनी गावागावात जनजागृती करावी. यात प्रामुख्यानं पोलीस विभाग, ग्रामपंचायत विभाग, शिक्षण, आरोग्य विभाग तसेच महिला आणि बाल विकास विभाग यांनी ग्राम बाल समितीच्या मदतीनं गावात बालविवाह प्रतिबंधात्मक जनजागृती करावी. तसेच सोशल मीडियाचा वापर करून जास्तीत जास्त प्रचार प्रसिद्धी पोस्टर आणि लघुपट यांच्या माध्यमातून प्रचार प्रसिद्धी करून जनजागृती करावी आणि अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर होणारे बालविवाह रोखावे. बालविवाह रोखण्यासाठी एक शून्य नऊ आठ या नंबरवर माहिती द्यावी असं आवाहन करून माहिती देणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवले जाते असेही जिल्हाधिकारी यांनी सांगितले. ग्रामीण भागातील सेंद्रिय कचऱ्याचे व्यवस्थापन करून गावांना दृश्यमान स्वच्छतेचा अपेक्षित दर्जा मिळवून नागरिकांच्या वर्तणुकीत बदल घडवून आणण्यासाठी जिल्ह्यामध्ये कंपोस्ट खड्डा भरू आपलं गाव स्वच्छ ठेवू या अभियानाला दिनांक एक मे दोन हजार पंचवीस पासून राज्याच्या पाणीपुरवठा आणि स्वच्छता विभागाच्या वतीनं सुरुवात करण्यात आली असून जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतीनं सदर अभियानात सक्रिय सहभाग नोंदवण्याचं आवाहन जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांनी केलं आहे. एक मे ते दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये हे अभियान राबविण्यात येत आहे. सदर अभियानामध्ये प्रत्येक जिल्ह्यातील आमदार, खासदार तसेच ग्रामपंचायतींनी सहभाग नोंदवावा म्हणून राज्याचे पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभागाचे मंत्री गुलाबराव पाटील यांनी सर्वांना आवाहन केलं आहे. राज्य शासनाच्या पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभागाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या कंपोस्ट खड्डा भरू आपलं गाव स्वच्छ ठेवू या अभियानात गावातील ग्रामस्थ, महिला बचत गट, स्वयंसेवी संस्था, स्थानिक लोकप्रतिनिधी, तरुण युवक मंडळ, शाळा, अंगणवाडी, प्राथमिक आरोग्य केंद्र यांनी सक्रिय सहभाग नोंदवावा असं आवाहन मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद परभणी नतिशा माथुर यांनी केलं आहे.
ग्रामीण भागातील नागरिकांनी ओला आणि सुक्या कचऱ्याचं योग्य ते नियोजन करावं, तसेच ओल्या कचऱ्यापासून कंपोस्ट खत तसेच गांडूळ खत निर्मिती करण्याची प्रक्रिया अभियान कालावधीमध्ये तयार करण्यात येणार आहे. यामध्ये जिल्ह्यातील प्रत्येक ग्रामपंचायतीनं आपलं योगदान द्यावं असं आवाहन जिल्हा परिषद परभणी उपमुख्य कार्यकारी अधिकारी शिवराज केंद्रे यांनी केलं आहे. परभणी शहरातील जुना पेडगाव रोड भागातील दत्त मंदिर प्रभावती नगर या ठिकाणी हिंदू धर्माचा आराध्य दैवत भगवान परशुराम आणि वीरशैव समाजाचे संत महात्मा बसवेश्वर यांचा जन्मोत्सव मंगळवारी साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे हे अकरावे वर्ष होते. यावेळी प्रारंभी भगवान परशुराम आणि महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमांचं मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आलं. कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर संजय टाकळकर, शिवसेनेचे नेते नितेश देशमुख, माजी नगरसेवक बालासाहेब बुलबुले, नवनीत पाचपोर, अनिल डहाळे, राजन मंगळूरकर, नंदू पराडकर हे उपस्थित होते. यावेळी योगेश जोशी सोनपेठकर, संजय जोशी, प्रकाश कौसडीकर, अरुण कल्याणकर, राजू गोदे, मकरंद मांडे, धनंजय देशपांडे आदी नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. परभणी शहरातील प्रभाग क्रमांक तीन मधील खंडोबा मंदिर येथून देशमुख हॉटेलपर्यंत आणि देशमुख हॉटेल ते निसर्ग विहार सोसायटीपर्यंतच्या रस्ता तयार करणे, हायमास्ट बसवणे आदी पन्नास लक्ष रुपयांच्या कामाची सुरुवात जिल्हा प्रमुख व्यंकट शिंदे यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी संजय शिंदे, जनसेवक धम्मदीप रोडे, महानगर प्रमुख नितेश देशमुख, विजय शिंदे, सय्यद कादर, विठ्ठल तळेकर, बनसोडे, अशोक कराळे, गणेश सूज, हाजू शेख, सचिन पाटील, ज्ञानेश्वर वाळवंटे आदी पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. बालरंगभूमी परिषदेच्या निवासी कला संस्कार शिबिरात परभणी जिल्ह्यातील पस्तीस शिबिरार्थी सहभाग नोंदवणार आहेत. जीवनामध्ये संस्काराचं खूप महत्त्व आहे. संस्काराशिवाय जीवन शून्य असतं. संस्कारच मनुष्याला श्रेष्ठ बनवतात, उत्तम आकार देतात. याचाच विचार करून बालरंगभूमी परिषदेच्या वतीनं कोल्हापूर येथील कणेरी मठात निवासी कला संस्कार शिबिराचं आयोजन हे करण्यात आलं आहे. जिल्ह्यातील पस्तीस शिबिरार्थी या कला संस्कार शिबिरात सहभागी होऊन सहभोजन, स्वावलंबनाचे धडे गिरवत कला आणि संस्काराचा आनंद घेणार आहेत. म्हणूनच अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेशी संलग्न संस्था बालरंगभूमी परिषदेच्या वतीनं कोल्हापूर येथील कान्हेरी मठ या निसर्गरम्य ठिकाणी अध्यक्षा नीलम शिर्के सामंत यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर दोन ते चार मे दोन हजार पंचवीस या काळात होणार आहे. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त परभणी शहरातील सार्वजनिक बांधकाम विभाग या ठिकाणी वृक्षारोपण आणि व्याख्यान कार्यक्रम घेण्यात आला.
यावेळी प्रमुख अतिथी म्हणून कार्यकारी अभियंता एस एस पाटील, तर प्रमुख वक्ते म्हणून विश्वजित वाघमारे, त्याचप्रमाणे उपविभागीय अभियंता एस एस देशपांडे, शाखा अभियंता एस आर कानेगावकर, वरिष्ठ लेखाधिकारी कुलदीप सिंह मीना, बी आर मोकळे, मंडल कृषी अधिकारी कैलास गायकवाड, अखिल भारतीय महात्मा फुले युवक समता परिषद जिल्हाध्यक्ष अनिल गोरे तांबे आदींची उपस्थिती होती. द्वारकाबाई गंडले, आशाबाई मालसमिंदर यांनी वंदना घेतली. या प्रसंगी संयुक्त जयंतीनिमित्त मंडल कृषी अधिकारी कैलास गायकवाड यांच्या पुढाकारानं वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात आला. परभणी जिल्ह्यामध्ये चार आणि पाच मे दोन हजार पंचवीस या दोन दिवसामध्ये श्री क्षेत्र पोखर्णी ते परभणीपर्यंत सद्भावना पदयात्रा आयोजित करण्यात आली आहे. त्या अनुषंगानं सेलू या ठिकाणी सद्भावना पदयात्रा यशस्वी संदर्भात नियोजन बैठक घेण्यात आली. या बैठकीस तालुकाध्यक्ष हेमंत आडळकर, त्याचप्रमाणे काँग्रेसचे पदयात्रा समन्वयक सुहास पंडित, युवक अध्यक्ष अमोल जाधव, माजी नगराध्यक्ष पवन आडळकर, युवक प्रदेश सरचिटणीस वैजनाथ देवकते, सुमित देशमुख आदींची उपस्थिती होती. यावेळी तालुकाध्यक्ष हेमंत आडळकर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.